नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? ठीक आहात ना? तर आम्ही चाललेलो आहोत, मस्तपैकी एक छोटीशी राईड केलेली आहे. तर राईडची सुरुवात होता होताच हा off roding तुम्ही रोड बघू शकता की कशा प्रकारे off roding road आहे. म्हणजे लई जास्त एवढा मोठा नाही, थोडासाच आहे. पण प्रॉब्लेम काय आहे, तेथून तो रोड येतो इकडं आणि तो रोड तिथं कनेक्ट करायचा आहे आणि ते ब्रिज बांधायचा आहे. हे ब्रिज फक्त नसल्यामुळे की नाही आपल्याला एवढं फिरून यायला लागतंय. काय ही इथं वाट आहे आणि ही इथं वाट आहे, फक्त एवढा ब्रिज झाला पाहिजे. एवढ्या ब्रिजसाठी फक्त आपल्याला एवढा off roding करून यायला लागतंय. कमेंटमध्ये सांगा लवकर लवकर ब्रिज व्हावा का नको, व्हायलाच पाहिजे. आणि तेवढंच off roding. आणि पावसाच्या टायमामध्ये एवढं बेकार वाटते काय, सगळं पाणी पडत असते आणि गाड्या तिथं अडकतात.